पण या संन्यास योगामध्ये अर्जुन भगवंताला म्हणतो की भगवंता, तू तर मला सांगितलंस की कर्म करणं प्राप्त आहे, कर्माला फळ, कर्म हे फळ दिल्याशिवाय शांत होत नाही. पण मग असं का होतं की काही जण माणसं वाईट वागतात, ती काहीच करत नाहीत, तरी त्यांना उत्तम दिवस दिसतात किंवा उत्तम दिवस असतात. मग असं काय आहे? किंवा असं मी कसं समजून घेऊ की मी केलेलं कर्म उत्तम आहे? हे मला तरी कळायला पाहिजे ना की मी जे करतोय हे कसं कर्म उत्तम आहे. कारण मी जेव्हा मनुष्य एखादी गोष्ट करत असतो सर्वसामान्य जीवनामध्ये, तर तेव्हा त्याला माहिती असतं की आपण योग्य वागतोय का अयोग्य वागतोय. मग तसं हे कर्म योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं, ह्याचं थोडंसं जर तू मला सांगितलंस तर मला असं वाटतंय की ह्या गोष्टीतनं मोकळं व्हायला, म्हणजे दुसरी त्याला पॅरलल समानार्थी शब्द आहे संन्यास त्याच्या गोष्टीचा व्हायला मला उपयोग होतो. आणि मग इथं भगवंताने सांगितलं की जसं पार्था लहान मूल असतं, लहान मूल जन्मताच हातपाय हलवतं, नंतर थोडं मोठं व्हायला लागतं, ते चालायला लागतं, रांगायला लागतं, ते सगळं खुणा त्याला काही ज्ञान हा त्याला प्रकार माहीतच नसतो. त्याला भूक लागली की ते हातपाय झाडायला सुरुवात करतं, रडायला सुरुवात करतं. म्हणजे हातपाय झाडले की मला खायला मिळतंय किंवा मी रडलो तर खायला मिळतंय, हे त्याला झालेलं पहिलं ज्ञान असतं. पण हे ज्ञान त्यांच्या त्या मुलाच्या अंतःकरणाशी निगडीत असतं आणि अंतःकरणाने दिलेली ही एक साध असते जी कुठल्याही निरपेक्ष भावनेने दिलेली असते. म्हणून लहान मूल जी एखादी कृती करतं त्याच्यामध्ये कर्माचं फळ त्या मुलालाही लाभत नाही किंवा त्यातनं कुठनं वाईट कर्म सुद्धा उत्पन्न होत नाही, कारण त्याला ते ज्ञान नसतंच. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा होता की तुम्ही ज्ञानी असणं आवश्यक आहे. अज्ञानात आपण म्हणतो ना की अज्ञानात अनावधानाने झालेली एखादी गोष्ट ही तुम्हाला माफी सदृश असते, माफ केलं जातं. तर कसं केलं जातं? कारण त्या गोष्टीमध्ये किंवा त्या कृतीमध्ये तुम्ही कुठल्याच फळाची अपेक्षा करत नाही, निरपेक्ष भावनेने झालेली ती कृती असते. म्हणून त्यांनी सांगितलं की शारीरिक अवस्था, शारीरिक कर्म हे मनुष्याला, एखादा मजूर जर रस्ता खणत असेल आणि रस्ता खणता खणता त्याच्या कुदळाच्या खाली जर एखादं खाली सरपटणारं जनावर, साप किंवा एखादा विंचू त्या जमिनीत लपला असेल आणि तो मेला, तर ते त्या जनावराचं मेलेल्याचं पातक त्याला लागत नाही.
कारण त्याच्या मनामध्ये त्या जनावरांना मारणं हा भागच नसतो, अनावधानाने झालेली ही कृती असते. पण हीच गोष्ट त्याला समोर दिसतंय जनावर आहे किंवा कुठली गोष्ट समोर आहे आणि तो जाणून बुजून जेव्हा मारतो तेव्हा त्या कर्माचं फल देण्यासाठी ते कर्म निश्चित होतं. कारण तुम्ही ज्ञानी असून जाणून बुजून गोष्ट केली, म्हणजे मनुष्याने ज्ञानी असणं किती गरजेचं आहे. म्हणून अनावधानाने झालेली गोष्ट कधीही लक्षात घ्या की वाईट कर्मफळ देत नाही आणि उत्तम कर्मफळ सुद्धा देत नाही. म्हणजे त्या माणसाने ते मारलं तर त्या मारल्यानंतर त्याला वास्तविक म्हणजे आपण म्हणतो की त्यांनी बाबा चांगलं चांगलंच केलं, तर ते नाही. चांगलं वाईट हा विचार करण्याचा त्याला अधिकार नाही, तो भगवंताचा अधिकार आहे. पण भगवंतानीच त्याला तिथं प्रगट केला ही आपल्या मनाची खात्री पटणं म्हणजे ज्ञान फलद्रूप होणं आहे. सरपटणारा प्राणी तिथनं निघणं, त्या माणसाच्या कुदळीचा घाव त्या जनावरावरती बसणं, ते जनावर मरणं, ह्याचं वाईट कर्माचं फळ, हे वाईट कर्म म्हणत नाही, या कर्माचं फळ म्हणतो, त्या माणसाला लागत नाही. पण त्या जनावराची मुक्ती अशीच व्हावी ही त्या भगवंताची इच्छा असते, म्हणून ते तिथं येतं. आपण एखादी जीवनामध्ये गोष्ट म्हणतो की काही काही कारण नसताना हा तिकडे गेला आणि अपघात झाला, ही सगळी भगवंताची लीला आहे. पण शारीरिक कर्म मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही, जी गोष्ट अनावधानाने झालेली असते. बंदुकीतनं एखादी उडलेली गोळी की त्याला माहित नसतं, साफ करताना गोळी उडली आणि ती एखाद्याला लागली तर त्या माणसाला शिक्षा होत नाही, पण ते सिद्ध करायला लागतं की अनावधानाने उडलेली आहे. म्हणजे शारीरिक कर्म हे भगवंताने अर्जुनाला सांगितलं की जसं लहान मूल असतं त्याप्रमाणे शारीरिक कर्म आहे. तुला जे मी सांगत आहे, ज्ञान देत आहे, तुला ही धर्मस्थापनेसाठी तू क्षत्रिय म्हणून तू करायचं हे कर्म आहे, तुझं बाकी काहीच याच्यामध्ये उद्देश नाहीये. तू काय राज्यासाठी करत नाहीयेस की मला हे राज्य मिळालंच पाहिजे म्हणून, कारण तू तर संन्यास घ्यायला म्हणजे वनात जायला तयार आहेस. पण धर्मस्थापनेसाठी तू जो जेव्हा लढत असेल तेव्हा तुझं शरीर लढत असतं, तुझे मन विचार लढत नसतात, म्हणून तुला कुठल्याही कर्माचं तुला भोग हा प्राप्त होणार नाही किंवा भोगाला लागणार नाही.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.